महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रामाणिक आणि कार्यक्षम प्रशासन हवंय असं वारंवार सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात निर्णय मात्र काही वेगळेच घेतले जातात. सरकार म्हणतं प्रामाणिक माणसे हवेत, पण नियुक्ती मात्र वादग्रस्त लोकांचीच का होते? आणि आज आपण बोलतोय अशाच एका प्रकरणावर जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाशी म्हणजेच M P S C सारख्या अत्यंत महत्त्वाच्या संस्थेशी संबंधित आहे. राज्याच्या प्रगतीसाठी आणि प्रशासनात प्रामाणिक व कार्यक्षम अधिकाऱ्यांची भरती सुनिश्चित करणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगावर म्हणजेच M P S C वर नियुक्त करण्यात आलेल्या नव्या सदस्यांपैकी एका नियुक्तीने वाद निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. कारण सरकार जरी म्हणत असलं की आम्हाला निष्कलंक, चारित्र्य संपन्न अधिकारी हवे आहेत, तरी कृती मात्र त्याच्या नेमक्याच विरुद्ध दिसते. दोन जुलैला सरकारने M P S C वर तीन नव्या सदस्यांची घोषणा केली. त्यात एक नाव विशेष ठळकपणे समोर आलं, ते म्हणजे Dilip Bhujbal. आता भुजबळ यांच्या नियुक्तीमुळे वादाची शक्यता का निर्माण झाली आहे तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Dilip Bhujbal हे तेच भुजबळ आहेत जे दोन हजार चार मध्ये मुंबईत विषारी दारू पिऊन झालेल्या मृतांच्या घटनेनंतर निष्काळजीपणाचा ठपका ठेवून निलंबित झाले होते. तेव्हा ते झोन सात चे डी सी पी म्हणून काम करत असताना घाटकोपर आणि मुलुंडमधील पट्टा त्यांच्या ताब्यात आला. दोन हजार चार मध्ये विक्रोळी येथे एक हूच दुर्घटना म्हणजेच विषारी दारूची घटना घडली होती, ज्यामध्ये सत्याऐंशी लोकांचा मृत्यू झाला होता आणि तीनशे पंचवीसहून अधिक लोक रुग्णालयात दाखल झाले होते. त्यानंतर झालेल्या जनक्षोभावर प्रतिक्रिया देताना तत्कालीन सरकारने भुजबळ आणि तत्कालीन डी सी पी झोन तीन अशोक डोंगरे आणि इतर चोवीस पोलिसांना निलंबित केलं होतं. डोंगरे यांना एप्रिल दोन हजार पाच मध्ये डी सी पी मुख्यालय एक मधून पुन्हा नियुक्त करण्यात आलं होतं. तर भुजबळ यांना जून दोन हजार पाच मध्ये राज्य सी I D Pune येथे डी सी पी म्हणून पुन्हा नियुक्त करण्यात आलं. यानंतर यवतमाळ, अमरावती ग्रामीण, बुलढाणा येथे त्यांनी पोलीस अधीक्षक म्हणून काम केलं, पण त्यांच्या कारकिर्दीतून वाद काही दूर गेले नाहीत. हे सगळं माहीत असूनही अशा व्यक्तीला M P S C सारख्या संवेदनशील, पारदर्शक आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या संस्थेवर सरकारने नियुक्त करणं म्हणजे केवळ निर्णय नाही, तर जनतेच्या विश्वासावर गदा आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये सरकारने स्वतःच मार्गदर्शक तत्व घोषित केली होती, ज्यात स्पष्ट नमूद आहे की M P S C वर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीची कारकीर्द निष्कलंक आणि चारित्र्य संपन्न असावी. मग हे सगळं माहीत असूनही सरकारने भुजबळ यांच्यावरच का विश्वास टाकला? त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं, माझ्यावरचे सर्व आरोप फेटाळले गेलेत, मला दोषमुक्त ठरवण्यात आलं. पण सरकारचा मापदंड फक्त कायदेशीर दोषमुक्ती इतकाच असावा का? M P S C हे केवळ एक आयोग नाही, तर लाखो विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा कणा आहे. तिथे प्रत्येक शब्द, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक नियुक्ती पारदर्शक असणं आवश्यक आहे. पण भुजबळ यांची निवड ही केवळ एक अपवाद नाही.
ही एकच नियुक्ती नाहीये, राजकीय नेत्यांच्या बाबतीतही अशीच उदाहरणं आहेत. अनिल देशमुख यांच्यावर सक्त वसुलीचे आरोप, मुंबई पोलिसांच्या काही अधिकाऱ्यांच्या साक्षांनुसार रक्कम गोळा करण्याच्या सूचना, तरीही काही कालावधीनंतर राजकीय पुनरागमनाचा प्रयत्न सुरू झाला. छगन भुजबळ यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग व शिक्षण संस्थांच्या जमिनीच्या घोटाळ्याचे आरोप, अटकेनंतर तुरुंगवास, पण आजही ते सक्रिय राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. रवी राणा यांच्यावर वेळोवेळी जाहीर लावाचार, प्रशासनाला धमकी, अरेरावी अशा गोष्टींची नोंद असताना ते देखील चर्चेत राहतात. गिरीश महाजन यांचं नाव काही गुप्त व खाजगी जमीन व्यवहारात, गैरव्यवहारात घेतलं जातं. अशी आणखी अनेक उदाहरणं आहेत. या सर्व उदाहरणातून एक नमुना स्पष्ट होतो. ज्या व्यक्तींवर प्रश्न उपस्थित होतात, ज्या व्यक्तींच्या वागणुकीवर, निर्णयांवर, कारकिर्दीवर संशयाची छाया आहे, अशा व्यक्तींना पुन्हा पुन्हा सत्तेच्या जवळ नेणं ही नीतिमूल्यांची अधोगतीच नाही का? सरकार वादग्रस्त लोकांवर प्रेम का करतं? यामागे एक मोठं राजकारण असावं. अशा लोकांना वश करता येतं. त्यांच्यावर फाईल्स असतात, त्यांचा भूतकाळ सरकारसाठी उपयोगाचा ठरतो, कारण हे लोक सरकारच्या आदेशांना कधीच विरोध करत नाहीत. त्यांना नकार द्यायची ताकद नसते, कारण त्यांचं अस्तित्व सरकारच्या कृपेवर अवलंबून असतं. म्हणूनच वादग्रस्त माणसं सत्तेच्या सुरक्षित हातात असतात आणि हीच गोष्ट सामान्य नागरिक, प्रामाणिक अधिकारी आणि निष्कलंक विद्यार्थ्यांसाठी घातक ठरते. आज एम पी एस सी परीक्षार्थींना केवळ अभ्यास नाही तर व्यवस्था आणि निर्णय प्रक्रियेवर विश्वास ठेवून मेहनत घ्यावी लागते. त्याच एम पी एस सी मध्ये असा माणूस सदस्य म्हणून नेमला जातो ज्याचा भूतकाळच संदेहास्पद आहे. तर मग कोट्यावधी तरुणांना आपण काय संदेश देतोय की कितीही प्रामाणिक राहिला तरी सल्ला मिळवायचा असेल तर वादग्रस्तच व्हा. भ्रष्टाचार, सस्पेन्शन, चौकशी हेच का पुढे जाण्याचं सर्टिफिकेट बनणार? हाच विचार प्रजासत्ताकावर घाला आणणार आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, एक वादग्रस्त माणूस एखाद्या खात्याच्या शिरपेचात शोभा न आणता त्या खात्याच्या प्रतिष्ठेला डाग लावतो. आणि जेव्हा सरकारच अशा व्यक्तींना सन्मानाने पुन्हा पुन्हा पुढे आणतं तेव्हा सरकार स्वतःचे विश्वासार्हता हरवतं. म्हणूनच आजचा सर्वात मोठा प्रश्न आहे, वादग्रस्त लोकच सरकारला का हवेत? कारण लोकशाहीचा आत्मा हा फक्त निवडणुकांमध्ये नाही तर अशा निर्णयांमध्येही आहे. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.